स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर ब्लॉग बनवायला उशीरच झाला मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी. तर विषय असा होता का आता झाडांना ना आळं बनवायचं होतं, इथं छोटंसं आळं बनवायचं होतं, पण इतकं इतकं निबर झालेली माती आहे ना, त्याच्यामुळं ते खांदताच नाही. बघा खांदायचा प्रयत्न केला, जेवढी वडली तेवढी वडता आली मित्रांनो. आता यांनी काही टिकावणी वगैरे खांदून असं इकडं जागा करायची मित्रांनो समोर तिकडं. आणि इथं ना वांगे लावायची मित्रांनो एवढ्या एवढ्या जागेत आपल्याला इथं मस्त खायपुरते वांगे होते ना एवढ्या जागेमध्ये. मम्मी खुरपं घेऊन बसली आता ते खुरपायला. थोडी माती मोकळी झाली ना तर इथं थोडं आपलं दंड वगैरे करून याच्यात आहे ना वांग्याचे रोप लावून देऊ. वांगे खायला होते ना आपल्याला. तसं मग रान आपलं बाजारातून आणण्यापेक्षा बरे दोन तीन झाडं जरी लावले ना तरी आपल्या कालवणापुरते वांगे होते मित्रांनो. कांदे लावले होते हे बघा, ते तिथं कांदे लावले होते, पण ते काय अजून व्यवस्थित झाले नाही. हे बघा मिरच्याचे झाडं पण लावलेत, मिरच्या आल्यात. हे बघा बारीक बारीक मिरच्या आल्यात. आणि कसं पाणी नसल्यामुळे ना जास्त मोठे झाड काय होत नाही मित्रांनो. पाण्याची सध्या आता कमतरता चालू आहे आणि ऊन तापायला लागलं ना त्याच्यामुळे जास्त पाणीच नाही भेटत. तर चला थोडंफार आहे ना असं इकडं आहे ना जागा करून घेऊ आपण, दंड वगैरे पाडू आणि देऊ मग वांगे वांगे कधी रोप आणून लावून देऊ. रोप न तर बीज देऊ टाकून मित्रांनो. तर चला एवढ्या ठिकाणी घेतो आता, हे साफ करून घेतो आणि मग दाखवतो तुम्हाला. साफ करून घेऊ आधी हे थोडं, मग इथं जागा बनवू चांगलं. डायरेक्ट कसं गबर भरपूर झालंय, शिवरीकडे देऊ लावून असं गवत वगैरे चांगलं उगलंय. खडे वगैरे असल्यामुळे ना काय एवढं अडचण झाली भरपूर. आता एवढ्या ठिकाणी दोन तीन वांग्याचे झाड सहज बसतील. बघा झालं शेत तयार इथलं इथं आपलं घराजवळच.
छान थोडासा असा दंड करू वाकडा.
इथून दंड करायचं का? हे बघ असं का
हम्म?
कसं सांग, असं बरं आहे ना.
हा हा बरोबर माती लागली.
छोटासा दंड घेऊ पाडून, मम्मी म्हणते तसं कसं पाणी घे जायला त्यांना बरं होईल. लय मोठा पण नाही करायचं, छोटाच करू.
पपईचं, अरे ते पपईचं ते मूळ पाय.
छोटीशी चारी टाईप मस्त. कर बंद आता. तर मित्रांनो आता दंड वगैरे पडून का आपला पाडला मित्रांनो, चांगले का लावून घेतलंय मित्रांनो रोप. हे बघा असे बनवून घेतलं आधी. तिकून तिकून पाणी सोडलं का ह्या पाईपाने, तिकून पाणी सोडलं का इथपर्यंत येईल, इथून डायरेक्ट मग तिकडे जाईल मित्रांनो. त्या बघा साईडने साईडने लावलेत, असं दंड बनवून घेतला म्हणजे इकडं पण नको पाणी जास्त जायला, म्हणजे तिकडं टेकडं तिकडं काय चढायचा विषय येत नाही. पण एवढ्या ठिकाणी या बघा मिरचीचे रोप आहे, हे करू इथं एक आहे, इथं एक आहे मित्रांनो, बारीक आहे अजून, यांना वाढायला टाइमच लागेल तसं, पण तिकडं असं बनवून घेतलंय मित्रांनो. ते बघा किती लाल, काही दोन एक झाडांना मिरच्या कशा लाल होऊन गेलेल्या आहे पुरे. आळूचं पान पण छोटंच आहे एकदम, साईडने दाखवतो इकडून तुम्हाला. हे बघा कसे लावलेत रोप मित्रांनो, छोटे छोटे लावले, टोचून दिलेत मित्रांनो. आता आहे ना हे बराबर येतील, थोडं पाणी टाकून घेतलं व सकाळी तर पाणी येईलच आपल्या इथं, मग अजून त्याला पाणी बसेल, मग वाढतील हळूहळू. हा बघा पेरूचं झाड आहे मित्रांनो, याला पेरू आहे बरं का. आज काय काढायला जमलं नाही आपल्याला, उद्या सकाळी ना आपण काढून घेऊ, नाही तर ना कसे ना तर मग आपण जर नसलो नाही तर तर दुसरेच पोरं खाऊन आणि उगाच नाश वगैरे करतात. आता पालाच पाड कवळे पाड हे ते चालतंय. दिसलं तर तुम्हाला दाखवतो. हे बघ कसे आलेत, एवढ्या छोट्याशा जागेमध्ये लावलेत आम्ही झाडं. वर आहे मित्रांनो, काही खराब झालेत मित्रांनो काही. इकडून असं पाणी सोडायचं, तिकडून पाईपलाईन आणली का. इथं वांग्याचं झाड आहे मोठं, याला पण वांगे जे आहे ना बरेच दिवस झालेत. इथं पण आहे मिरच्याचे झाड दोन तीन आहे. हे वांग्याचं झाड आहे मोठं, पण त्याला काही येईनाच अजून. तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार.